तर भावांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आता रील असंच गाडी घेऊन आलो होतो, तर रील पण बनवत होतो. तर आता काही जमणार नाही, कारण आभाळ खूप आला आहे, पाणी पण येत आहे. तर तुम्हाला दाखवतो आभाळ, आणि जर आता काही असलं तर दाखवतो. आता गाडी तर आणली होती आम्ही लोकेशनवर, पण आज दुसरं लोकेशन होतं, आपल्या ग्राउंडवर आणलं होतं, पण आता काहीच नाही. तर मग चला बघा, आता समोर मी आभाळ दाखवतो, त्याच्यामुळे आता नाही बनवू शकत आम्ही. बनवल्या थोड्या, पण आता सध्या बघा आभाळ. हे बघा आभाळ बघा, खूप जास्त आभाळ आले आहे. तिकडे गाव आहे आमचं, तिकडच्या साईडला, तिकडे जायचं आहे आता. आणि हे बघा, त्याच्यामुळे आता आम्ही घरी चाललो. तर आता जाऊ दे, आता थांब मग गाणे बंद. आता भेटू जर जमलं तर आता, कारण पाणी खूप येत आहे. चला चला, जातो घरी, भीती वाटत आहे, पाणी येत आहे खूप. चला, हे बघा आभाळ कसं जात आहे. भेटू डायरेक्ट आता घरी.
आता तू ओला कुठून झाला?
मी गाडीतून उतरलो होतो.
एवढा ओला झाला?
पाणी किती किती आहे जा बरं का. तर बघा, पाणी खूप येत आहे, त्याच्यामुळे आम्ही वापस आलो. तर आता बघू जाणं होते का तर कुठं. खूप पाणी चालू आहे इकडे. मी तर ओला झालोच, कारण आता गाडीतून उतरलो होतो त्याच्यामुळे. पण आता 11 वाजत आहे, 15 मिनिट वेळ आहे 11 वाजायला. तर आता बघतो, पाणी खूप चालू आहे. जेवण वगैरे व्हायचंच आहे, तर आता जेवण करतो, डायरेक्ट भेटू आता मग रात्री, कारण आज ग्राउंड तर ओलं असेल, तर ग्राउंडवर भेटू. ग्राउंडवर नाही, सॉरी, रात्री. चला. तर भावांनो, मी आलेलो आहो डायरेक्ट आता ग्राउंडवर, कारण त्याच्या नंतर 12:30, 1 नंतर थांबला पाऊस आणि आता ऊन आली, मगानीच आली, तरी 3 एक वाजता आली. तर आता ग्राउंडवर आहो, आता खेळतो. डायरेक्ट आता भेटू रात्री.
भाऊ, यानं आमच्या घोडाला शिव्या दिल्या.
गजब बेइज्जती है।
सही पाडला भाऊ.
उद्या संध्याकाळी.
संध्याकाळी.
निघाल्या.
अजून भाऊ ब्लॉग बनवत आहे बघा.
हा बघा ब्लॉगर.
भाऊ बघा ब्लॉग बनवत आहे. कोणता आयफोन आहे?
हो, आयफोन X वाला.
चला आता. हो, आज इकडून बघा ब्लॉग बनवत आहे. कोणता आयफोन आहे? आयफोन 11. भाऊ ब्लॉग बनवत आहे. तर चला आता. हो, आज
गजब बेइज्जती है।
ये देखो हमारा ऑटो. ओ ए वेदांत बैठो. ओ चलो चलो, let's go, let's go.
Vedant तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. वेदांत झालं आता डायरेक्ट घरी.
वेदांत तुम आगे बढ़ो.
झालं ना, आता डायरेक्ट भेटू रात्री. चलो.
जीतेगा भाई, जीतेगा.
बघ आहे टसर कुत्रा आहे आमच्या घराकडला. आयुष्य बोंबलत नाही. हा?
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
अजून कोणी राहिलं का रे बाबू? प्रपोजल टुकराचे अजून कोणी राहिलं का? फोटो काढता.
भेटू आता डायरेक्ट रात्री.
याची चिंगड घेणं चालली होती.
तर आता आम्ही आलेलो आहो गाडीत, कारण आज बाहेर नाही बसत, पाणी आला होता त्यामुळे. आता भेटू डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगला. असंच प्रेम राहू द्या तुमचं. चला, धन्यवाद.